तुम्ही पाहताय विद्रोही सागर न्यूज, आवाज लोकशाही.
सिंधू मेमोरियल स्कूलमध्ये गरजू आणि अनाथ विद्यार्थ्यांना मोफत स्कूल बॅग्स वाटप करण्यात आल्या. या उपक्रमाचं आयोजन संस्थेचे अध्यक्ष जोसफ पवार, खजिनदार प्रशांत खावाडिया, सचिव सचिन जाधव आणि प्रोजेक्ट डिरेक्टर प्रदीप लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे समाजसेवक निलेश घोरपडे, संदीप खंडागळे, गणेश गायकवाड यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना बॅग्स वाटप करण्यात आल्या. जिल्हा समाजसेवक विलास नवगिरे सर यांनी संस्थेच्या विविध सामाजिक उपक्रमांची माहिती दिली. या उपक्रमासाठी नारायण कांबळे यांनी विशेष परिश्रम घेतले, तर शाळेच्या बोर्डे मॅडम, सागरे सर व शिक्षक वर्गानेही मोलाची साथ दिली. विशेष म्हणजे विद्रोही सागरचे संपादक राजू रोजेकर यांची उपस्थिती कार्यक्रमात विशेष आकर्षण ठरली. आशेचे द्वार प्रतिष्ठानच्या या स्तुत्य उपक्रमामुळे समाजातील गरजू विद्यार्थ्यांच्या जीवनात एक आशेचा किरण उतरवला गेला.